नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, हे कर्म असतात, हे कर्म एक दिवस रिटर्न येतात. राधाकृष्ण विखेंनी पहिल्यांदाच शरद पवारांवरती इतकी सडकून टीका केली असणार. पवारांच्या पक्षाकडे ना कार्यकर्ते आहेत ना पदाधिकारी आणि नाही निवडणूक लढण्यासाठीचे उमेदवार, म्हणून ते अजित पवारांच्या पक्षासोबत युती करा असं म्हणत असावेत, असं राधाकृष्ण विखेंनी केलेलं स्टेटमेंट आणि त्यावरती रोहित पवारांपासून शरद पवारांपासून सुप्रिया सुळेपर्यंत व्यक्त झालेले वेगवेगळे मत, या सगळ्या भूमिकेमध्ये प्रश्न असे तयार होत आहे की नेहमी शरद पवार हे संभ्रम निर्माण करणारी राजकीय परिस्थिती तयार करतात. ज्या पुतण्याने आपल्याकडून पक्ष चिन्ह काढून घेतलं त्यांच्या विरोधात आपलं लोकसभा लढलो, विधानसभा लढलो आणि ते लढत असताना आपण पक्ष नेतृत्वावर कुठल्याही प्रकारचं टार्गेट केलं नाही आणि त्यांच्यासोबत गेलेले आमदार खासदार यांना आपण टार्गेट करत बसलो, यामुळेच पवारांचा घरातील घरोबा दिसून आला. त्यामुळे आजच्या डेटला शरद पवार की अजित पवार या दोघांमध्ये लोकांना कोणाही विषयी सहानुभूती वाटत नाही. जी सहानुभूती काही प्रमाणावरती उद्धव ठाकरेबाबत आजही टिकून आहे ते पवारांच्या पक्षाबाबत आज नाहीये. कारण हे की तयार केलेले संभ्रम शरद पवारांनी निवडणुका झाल्यानंतर सुप्रिया सुळेंनी ठरवावे की त्यांना केंद्रामध्ये सत्तेत बसायचे की विरोधी बाकावर बसायचे, हे केलेले स्टेटमेंट स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भाजप सोडून कोणाही सोबत युती केलेली मला चालेल असं शरद पवारांनी केलेलं विधान ज्या चर्चामधून ऐकायला आलं. या सगळ्या गोष्टी सांगताय की शरद पवार कोणत्याही गोष्टीवर स्टेबल नाही आहेत, ज्यामुळे उद्धव ठाकरेंना त्यांच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला आणि एकनाथ शिंदेंच्या विरोधात पूर्णतः लाट तयार झाली होती. आणि शिंदेंना ज्यावेळेस मुख्यमंत्री केलं गेलं त्यावेळी सर्वात अगोदर एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री झाल्याच्या शुभेच्छा हार घेऊन बुके घेऊन देण्यासाठी शरद पवार सरवरले होते. तिथेही लोक म्हटले होते की ज्या ठाकरेंच्या पक्षचिन्ह सगळं काढून घेतलं गेलं त्या शरद पवारांनी ठाकरे यांच्याबाबत सहानुभूतीने ठेवता लगेचच शिंदेसोबतची जवळीकता वाढवण्याचा प्रयत्न केला. यांच्याच विरोधी गोष्टी घडल्या होत्या. ज्यावेळी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले त्यावेळेस मात्र शरद पवार देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री म्हणून शुभेच्छा देण्यासाठी हारगुच्छ घेऊन गेले नाही. शरद पवार नेहमी संभ्रम अवस्था खेळताय, तीच तीच खेळी शरद पवारांकडून रिपीट केली जाते. आणि हे बरीचशी कारण अशी आहे की आत्ताच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये शरद पवारांची राजकीय शरद पवारांची राष्ट्रवादीची गिनती नाहीये आणि अजित पवारांचे आमदार तरी काही प्रमाणावरती ताकद लावत आहे. पण शरद पवारांच्या पक्षाकडे आपण एखाद्या नगर परिषदेवर सत्ता मिळवली तर त्या सत्तेच्या बदल्यात निधी कुठून देणार, पाठपुरावा निधीसाठी कोण करणार असे प्रश्न सोडवले जाणार. या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर नाही आणि या सगळ्या गोष्टी आपण पवारांचा पक्ष संपतोय म्हणून त्यांची लाट पोसरली असंही म्हटलं जात आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.